कर्जत महानगरपालिकेचा प्रचार आता अंतिम टप्प्यात पोहोचला आहे आज कर्जत मध्ये शिंदेच्या शिवसेनेचे पर्यटन मंत्री शंभुराज देसाई उमेदवारांच्या प्रचारार्थ आले होते कर्जत येथे त्यांचे जंगी स्वागत झाले यावेळी आमदार महेंद्र थोरवे भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर व कर्जतचे सर्व उमेदवार उपस्थित होते मंत्री शंभुराज देसाई यांच्या हस्ते महायुतीचा संकल्प तथा जाहीरनाम प्रसिद्ध करण्यात आला आपल्या भाषणात त्यांनी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार स्वाती लाड व सर्व प्रभागातील नगरसेवकांना शुभेच्छा दिल्या आणि जवळपास एकशे एकोणीस कोटीची निधी कर्जत शहराच्या विकासासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी उपलब्ध करून दिला त्याबद्दल त्यांचे कौतुक केले पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस निवडणुकीतील महायुतीच्या संकल्पनामा वचननामा याचं लोकार्पण आणि त्याचं शुभारंभ आज या ठिकाणी आपण करतो आहे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या विभागाचे लोकप्रिय आमदार विधिमंडळामधले आमचे सहकारी मित्र सन्मान्य महेंद्रजी थोरवे आमदार प्रशांतजी ठाकूर सन्मान्य खासदार श्रीरंगाप्पा बारणे शिवसेना भाजपा आर पी आय आणि सर्व मित्र पक्षांचे सन्मान्य जिल्हा प्रमुख जिल्हा अध्यक्ष सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असलेल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ स्वाती अक्षय लाड आणि त्याचबरोबर सर्व सन्माननीय वॉर्डनिहाय उभे असलेले महायुतीचे सर्व उमेदवार पक्षाचे सर्व पदाधिकारी महायुतीचे सर्व पदाधिकारी माध्यमांचे सर्व प्रतिनिधी उपस्थित बंधू आणि बघिनीनो आमदार महेंद्र साहेबांचा मला आग्रह होता की माथेरानला जाताना दहा मिनटं तुम्ही कर्जतमध्ये थांबा आणि आमच्या उमेदवारांची शुभेच्छा तुम्ही त्या ठिकाणी द्या माथेरानला येण्याचं कारण एक वर्ष झाले दीड वर्ष झाली साहेब तिथल्या प्रश्नासाठी खूप माझ्याकडं सारखा पाठपुरावा करत आहेत आणि मी अनेक बैठका घेतल्या बरेचसे प्रश्न त्यातले आपण मार्गी लावले आणि काय आता लवकरच आचारसंहिता संपली की सुटण्यासारखे आहेत आणि म्हणून ते म्हणले तुम्ही थोडंसं माथेऱ्यांना येऊन जावा कर्जतमध्ये सुद्धा आज आपल्या वचननाम्याचं संकल्पनाम्याचं प्र प्रकाशन करताना सहज मी चाललं तर मागच्या चार वर्षात आमदार साहेबांनी एकशे एकोणीस कोटीची कामं एका कर्जत गावामध्ये या ठिकाणी केलेली आहेत म्हणजे आम्हाला आमदार असलेलंच बरं असं वाटायला लागलं आम्ही मंत्री होऊन सुद्धा एवढं करू शकलो नाही प्रशांतजी खरंच आहे कारण माझ्यासुद्धा मतदारसंघामध्ये नगरपालिका नगरपरिषद आहेत ना पण दहावीस पंचवीस कोटी म्हणजे डोक्याहून पाणी पण हि चार वर्षात एकशे एकोणीस कोटी आणि ते आकडेवारीसह दिलेला आहे अशा पद्धतीचा आमदार या विधानसभा मतदारसंघाला मिळणं म्हणजे खरंच आपण सगळ्यांनी एक चांगला लोकप्रतिनिधी निवडलेला आहे मी आपल्या सगळ्यांना ह्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी महायुतीचे सगळे उमेदवार थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार चांगल्या प्रचंड मताधिक्याने बहुमतानं या ठिकाणी विजय व्हावेत अशा मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि संकल्पनाम्याला प्रकाशन करायला बोलवलं समजा मला निकाल लागल्यावर सुद्धा विसरू नका <laughs> नाहीतर तर त्यावेळीसुद्धा आम्हाला पण बोलवा जरी आम्ही आमचा मतदारसंघ लांब असला तरी महेंद्र शेठ आमचे मित्र आहेत प्रशांतजी पण आमचे मित्र आहेत आपत्तर काही नेते आहेत आमचे ज्येष्ठ आहेत आम्हाला सगळ्यांना त्यामुळं जरूर आपण सगळे कर्जतकारांनी आवर्जून या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनं काम करा पक्ष संघटना महायुती मजबूत करूया आणि चांगल्या पद्धतीचा संदेश या निकालामधनं या संपूर्ण कोकण पट्ट्याला कर्जत नगर परिषद महायुतीचं निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित झालेलं आहे या निवडणुकीत आपण दाखवून देऊया अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आहेत मात्र कर्जत आणि माताऱ्यांमध्ये जरा वेगळं चित्र आहे तिथे आपल्या महायुतीतील राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाने युती करून परिवर्तन विकास आघाडी स्थापन केलेली काय आहे वेगवेगळ्या गावातली वेगवेगळी राजकीय परिस्थिती आणि राजकीय समीकरणं आहेत महायुतीच्या राज्य समन्वय समितीचा मी सदस्य आहे आणि ज्यावेळी आम्ही एकत्र बसलो होतो मान्य बावनकुळे साहेब मान्य रवींद्र चव्हाण साहेब उदय सामंत साहेब मी सुनील तटकरे साहेब आणि हसन मुश्रीफ साहेब हे सहा सन्मान्य सदस्य राज्य महायुतीच्या समन्वय समितीचे आहेत आम्ही त्यावेळी ठरवलं होतं की शक्य होईल त्या प्रत्येक ठिकाणी महायुती करा थोडा जागेंच्या बाबतीतला पुढं मागं सरकून ॲडजस्टमेंट करून अनेक ठिकाणी झाली अनेक ठिकाणी झाली नाही पण समजा जिथं नसेल झाली तिथं आम्ही मैत्रीपूर्ण लढतो आहे याचा अर्थ काय लगेच हांबरीतुंबरीवर आणि हानामारीवर आम्ही येतोय अशातला भाग नाही आम्ही शेवटी महायुती म्हणून एकत्र आहोत आणि निश्चितपणे महाराष्ट्राच्या या नगरपालिका नगर, नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये पहिल्या टप्प्यात आता जेव्हा निकाल लागतील तेव्हा महायुतीचंच वर्चस्व हे महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळेल किरकोळ जरी आमचे काही आता कर्जतमधलं तुम्ही उदाहरण दिलं माथेरानमधलं उदाहरण दिलं किरकोळ या निवडणुकीपुरतेचे ते मतभेद असतील आम्ही निश्चितपणे त्यावर सुद्धा नंतर मार्ग काढू मंत्री साहेब आमदार महेंद्र कुर्वे सातत्यानं पाठपुरावा करतायत की कर्जत तालुका पर्यटन तालुका म्हणून घोषित व्हावा तर सरकार बाबतीत कसं सकारात्मक असेल पर्यटन मंत्री मी आहे त्यांची मागणी माझ्या विभागाशी संबंधित अनेक वर्षांची आहे मी मागाशी जे म्हटले की काही प्रश्न ही सुटण्याच्या मार्गावर आहेत आता आचारसंहितेत मी जर घोषणा केली तर घरी पोचायच्या आत माझ्यावर गुन्हा दाखल होईल <laughs> की मंत्र्यांनी कर्जतमध्ये काहीतरी आश्वासन दिलं त्यामुळं थोर महेंद्र आणि मला माहिती आहे ते काम किती अंतिम टप्प्यात आलेलं आहे त्यामुळं महेंद्र शेटला निश्चितपणे या मागणीत मी नाराज करणार नाही